वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, आपण ह्या प्रपंचात आल्यानंतर आपण अज्ञानी असतो, आपल्याला काहीच ज्ञान नसते. मग नंतर जसजसं आपण शाळेत जाऊ तसतसं आपल्याला भौतिक ज्ञान होते. आणि मग जसजसं भौतिक ज्ञान झाल्यानंतर पण भौतिकातच मग अडकून बसतो आपण. आपल्याला मग तिथं मोठे संसाराचे सुख भोगण्यासाठी तर आपल्याला पैशाची गरज भासते आणि ते पैसे कमविण्याच्या नादात आपण आपलं जीवन खलास करतो. परंतु जो माणूस संताच्या चरणी जातो, संताच्या चरणी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तर त्याचा सर्व भावे जो दास होईल आणि संत, आणि मग त्या संताकडे गेल्यानंतर संत त्याला उपदेश देतात, संत त्याला ज्ञान देतात आणि मग संत चरण रज लागता सहज वासनेची वेळ समुज जाय. तर त्याच्या मग त्याला संत चरणाचं रज लागलं तर त्याच्या वासनेचं बीज जातं, बीज समूळ जातं आहे आणि मग त्याला ज्ञान होतं आहे. मग नाही ज्ञानेन ते ज्ञान ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरेनाधिगच्छती. मग त्याला ज्ञान झाल्यावर शांती मिळते आणि ती शांती मात्र त्याला चिरकाळ टिकणारी असते. म्हणून मायबापो, आपण संतांच्या चरणी झालं पाहिजे. संत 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 म्हणजे संताविन उद्धार नाही, संताशिवाय आपल्याला उद्धार होत नाही आपला. संत हे आपल्या परमार्थाचे वकील आहेत मायबापू. आणि आपण मग परमार्थ गेलोत आपण तर आपल्याला जो असा संत पाहायला पाहिजे की जो आपल्याला गीता शिकवेल. आपल्याला गीता हे श्रेष्ठ ज्ञान आहे, मोचक ज्ञान आहे. आणि मग तशा माणसाकडे गेलं पाहिजे आणि त्याच्याकडून सार्थ गीता शिकून घेतली पाहिजे, वाचवायची शिकली पाहिजे आणि अर्थासह गीता त्या गुरुकडून शिकली पाहिजे. मी तसंच केलं मायबाप. आणि मग पण आपल्याला मी कोण आहे, परमेश्वर कसा आहे हे सगळं करून जाईल. तर मायबाप, 15व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना द्वायुमो पुरुषलोके क्षर साक्षर एवच क्षर सर्वाणी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. तर दोन आपलं शरीर आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ अक्षर आहे तो, तर तो कुटस्थोक्षर उच्यते. तर आपल्या शरीराचे दोन भाग आहेत, परंतु आपण जे कर्म करत असतो ते फक्त शरीरासाठीच करतो. मधातला जो आत्मा आहे त्याच्यासाठी आपण अजिबातच कर्म करत नाही. दिवसातून उगं 10-15 15 मिनटं कोणी करमत करत असेल तर त्यासाठी काय माहीत, ते बी लेखी लागत आहे का नाही काय माहीत. तर असं आपण मग जाणून घ्यायला पाहिजे की आपण हा शरीर नाही आहोत, आपण आत्मा आहोत आणि आत्मा हा परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो आणि ह्याच नरदेहातमध्ये जाऊ शकतो. तर आणि मग त्यामुळं आपण परमेश्वर समजून घ्यायला पाहिजे. तर आपलं शरीर, आपला आत्मा हे पण समजून घ्यायला पाहिजे आणि परमेश्वर कसा आहे याच्यापेक्षा तर ते पण समजून घ्यायला पाहिजे. श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुना द्वयमो पुरुषो लोके क्षर साक्षरेवच क्षर सर्वाणी भूतानी कुटस्थो क्षर उच्यते. आणि त्याच्यापेक्षा परमेश्वर उत्तम पुरुषस्त्वन्ये परमात्मे तुझा होतं यो लोकत्रयमायुष्य बिभर्ते वे ईश्वर यस्मात् क्षरमतीतो हो मग क्षरादपि चोत्तम आतोस्मी लोके वेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्या वेदामध्ये त्या परमेश्वराला पुरुषोत्तम भगवान म्हणलेलं आहे. मग तशा पुरुषोत्तम भगवानला मग हे अनासक्ती रूपानं हा जो संसार आहे, संसार दृढमूळ झालेला आहे. त्याचं मूळ वरी आहे, शेंडा खाली आहे. ऊर्ध्वमूल मदशाख आणि मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद सवेदवी. आणि आदर्श ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला. तिच्या शाखा खालीवर पसरलेल्या आहेत आणि तीन गुणानं वाढलेले, गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आदर्श मुला नेनुसंततानी कर्मानुबंधेन मनुष्य लोके. आणि मनुष्य जीवन हे कर्मानं बांधलेलं आहे. तर मग कर्मानुबंधेन मनुष्य नरूपमशे तथोपलब्धे, त्याचं मूळ त्याचं रूप आपल्याला दिसत नाही. नरूपमशे तथोपलब्धे नांतो नचादीर नत्सम प्रतिष्ठा. आणि अस्वस्थ मेनम सुविरूढ मूलं, अशा ह्या वृक्षाचे दृढ झालेली मुळं आपल्याला मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, आपल्याला त्या अनासक्तिरूप शस्त्रानं ते छेदून टाकायचे आहेत. आणि मत्संग शस्त्रेनं दृढ आणि तत पदम तत्परिमार्ग, त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधायचं आहे. तत पदम तत्परिमार्गतयम यस्मिन गतानं निवर्तन ती भुये. मग त्यातून आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज न भासली पाहिजे. निवर्तन ती भुये तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यथ प्रवृत्ती प्रसुता पुराणी. तर अशा परमेश्वराला आपण शरण जायचं आहे. म्हणून मायबाबो, या संसाराचं मूळ अनासक्ती रूपानं छेदून टाका आणि परमेश्वराला त्या शरण जा, जो की वेदानं त्याला पुरुषोत्तम भगवान म्हणलेले आहे. अशा पुरुषोत्तम भगवान आणि तो वेदाचा कर्ता आहे. वेदाचा अंत वेदेच सर्वेर हमेव वेदो वेदात कृदेत विदेव चाव. तर तो वेदाचा कर्ता आहे, वेदाचा अंत करणारा असा जो परमेश्वर आहे त्याला शरण जा मायबापो आणि ह्या नश्वर संसारातून सुटून जा अशी मी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.